नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीस श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार कधी आलेले आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये शिवशंभो महादेवाची व शिव उपासना किंवा आराधना मोठ्या प्रमाणात केली जाते. यावर्षी दोन हजार चोवीस या श्रावण महिन्यामध्ये यावर्षी पाच सोमवार आलेले आहेत. पाच सोमवार या दिवशी कोणकोणत्या तारख्या दिवशी हे पाच सोमवार आले आहेत ह्या दि-, ह्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. पहिला सोमवार येत आहे तो म्हणजे सोमवारी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस हा पहिला सोमवार आहे. या दिवशी आपण शिवलिंगावरती किंवा शिवपिंडीवरती आपण शिवामूठ म्हणून तांदूळ ह्या दिवशी शिवपिंडीवरती व्हावे. व त्यानंतर दुसरा सोमवार हा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. त्या दिवशी आपण, अ, शिवलिंगावरती आपण तीळ वाहायचे आहेत. व तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. या दिवशी आपण शिवपिंडीवरती मूग वाहायचे आहे. या दिवशी म्हणजे तिसरा सोमवार आहे. या दिवशी रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा या दिवशी आहे. व चौथा सोमवार सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी आपण शिवपिंडीवरती किंवा शिवलिंगावरती आपण जवस वाहायचे आहेत. या दिवशी चौथा सोमवार आहे. या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. व शेवटचा सोमवार हा पाच शेवटचा सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी आपण शिवलिंग किंवा शिवपिंडीवरती सातू व्हायचे आहे. शेवटचे सोमवारी सोमवती अमावस्या आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.